मुख्यमंत्र्यांना आरक्षणातलं काही कळत नाही हे बोलणं योग्य नाही, भुजबळांचं वक्तव्य शिवसेनेला झोंबलं. नाशिक मधून बातमी आहे. छगन भुजबळ यांनी सोमवारी शरद पवार यांची भेट घेऊन त्यांच्याशी आरक्षणाच्या मुद्द्याबाबत चर्चा केली आणि यावेळी त्यांनी शरद पवार यांनी राज्यातील मराठा ओबीसी आरक्षणाचा तिढा सोडवण्यासाठी लक्ष घालण्याची विनंती केली. तुम्ही राज्यातील सर्वात ज्येष्ठ नेते आहात, त्यामुळे इतर कोणापेक्षा तुम्हालाच महाराष्ट्रातील सामाजिक परिस्थितीची सूक्ष्म जाण आहे, असं भुजबळ यांनी म्हटलंय. छगन भुजबळ यांच्या या वक्तव्यामुळे मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांपेक्षा शरद पवार यांचे स्थान महत्त्वाचे असल्याचा एक प्रकारचा मेसेज गेला होता आणि हीच गोष्ट शिंदे गटाला खटकली आहे. शिंदे गटाचे मंत्री DADA BHUSE यांनी सोमवारी नाशिकमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलताना या संदर्भात भाष्य केलं. शरद पवार साहेब ज्येष्ठ नेते आहेत, त्यांची भेट घेतली तर चुकीचं नाही, मात्र मुख्यमंत्र्यांना आरक्षणातील काही कळत नाही असं भुजबळ म्हणत असतील तर ते बोलणं योग्य नाही, अशी स्पष्ट भूमिका DADA BHUSE यांनी मांडली. आता नोकर भरतीमध्ये आरक्षणाचा विचार होतो, याचा अर्थ मुख्यमंत्र्यांना कळतंय. आता मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं जावं यासाठी प्रयत्न सुरू आहेत. विधिमंडळ एकमताने निर्णय झालाय, तरी जर काही जण मराठा समाजाला 10% आरक्षण मिळू नये यासाठी प्रयत्न करत आहेत, असं DADA BHUSE यांनी म्हटलेलं आहे.
विरोधकांनी मराठा आंदोलन म्हणजे मराठा आरक्षणाच्या संदर्भात जी बैठक बोलवली होती त्याला बारामतीमधून फोन गेला म्हणूनच विरोधक आले नाही असा थेट आरोप त्यांनी केलेला आहे आणि आज ते भेटीला गेलेले.
माननीय मुख्यमंत्री महोदय eknathshinde साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली जी काही बैठक मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण या संदर्भामध्ये मागच्या 8-10 दिवसापूर्वी मुंबईला जी संपन्न झाली, ही वस्तुस्थिती आहे की या बैठकीचं निमंत्रण राज्याच्या सर्व पक्षाच्या प्रमुखांना त्या ठिकाणी देण्यात आलेलं होतं. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की त्याच दिवशी जे जे कोण उपस्थित होते त्यांनी आपले विचार पण त्या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि विरोधी पक्ष म्हणून महाविकास आघाडीचे नेते पण त्या ठिकाणी अपेक्षित होते, परंतु ते त्या दिवशी आले नाहीत, ही पण वस्तुस्थिती आहे, आपण सगळ्यांनी ते पाहिलेलं आहे. जसं आपण जो काही परवाचा विषय आहे की बाबा आज आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा विषय असेल, ओबीसी आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे काही समज गैरसमज होत आहेत आणि अशा विषयांवर संपूर्ण पक्षाच्या लोकांनी, ज्येष्ठांनी एकत्रितपणे येऊन जेव्हा असे काही विषय असतात तर चर्चा विनिमय करून त्या ठिकाणी मार्गक्रमण करावं लागतंय.
पण काल बारामतीमध्ये जी सभा झाली त्या सभेत भुजबळांनीच.
वाटतंय ते महत्वाचं नाहीये. मी तर सांगितलं की भुजबळ साहेब नेमके काय विषयासाठी गेले ते कदाचित थोड्या वेळाच्या नंतर ते खुलासा पण करतील.
सुप्रिया सुळे असं म्हटल्या होत्या की जी बैठक बोलवली होती त्याचा कुठला अजेंडा नव्हता तुमच्याकडनं. दुसरी गोष्ट, तुम्ही मंत्रालयामध्ये येता आता लॉबीमध्ये अनेक वेळा भेटतात, तर मग तिथे का नाही चर्चा करत?
बघा, मंत्रालयामध्ये, विधानभवनामध्ये काही मर्यादित लोकांना, विधानभवनात आता मर्यादित लोकांना प्रवेश असतो.
हो,
ही बैठक सह्याद्रीवर, आणि ही पहिल्यांदाच नाही, यापूर्वी पण अशी बैठक संपन्न झाली ना. मला वाटतं की मी पण त्या बैठकीला होतो तेव्हा माननीय शरद पवार साहेब पण आलेले होते आणि त्यांनी मार्गदर्शन पण केलेलं होतं. काही जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांचं सन्मान ठेवून शासकीय सह्याद्री हे जे काही विश्रामगृह आहे तर त्या ठिकाणी ती बैठक बोलवली होती.
त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये काल
त्याच्यामध्ये काही जे काही पक्ष, इतरही काही पक्ष आहेत की जे विधान भवनामध्ये ते सभागृहात येऊ शकत नाही, त्यांचंही मत तेवढंच महत्वाचं आहे आणि म्हणून ती सह्याद्रीला बैठक ठेवली होती. सह्याद्री पण शासकीयच विश्रामगृह आहे.
त्यांचं म्हणणं असं होतं की विरोधी पक्ष त्याला
मला वाटतं की या प्रश्नाचं उत्तर माननीय भुजबळ साहेबच त्या ठिकाणी देतील. कोणत्या कामाच्यासाठी ते भेटीला गेलेले आहेत, कोणत्या विषयासाठी भेटीला गेलेले आहेत. अर्थात आपल्याला सर्वांना माहिती आहे की भुजबळ साहेबांनी यापूर्वी पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून माननीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम केलेलं आहे. माननीय पवार साहेब ज्येष्ठ नेते आहेत. आता भुजबळ साहेबच सांगतील की कोणत्या कामाच्यासाठी किंवा कोणत्या विषयासाठी पवार साहेबांच्या भेटीला ते गेलेले आहेत.
काल बारामती.
त्यामुळे कुठेतरी ती वेगळी भूमिका घेतील अशी देखील चर्चा असतानाच ही बैठक आहे असं वाटतंय. भुजबळ कुठेतरी माहितीला.
मला वाटतं की या प्रश्नांचं उत्तर माननीय भुजबळ साहेबच त्या ठिकाणी देऊ शकतील. व्यक्तिगत पातळीवर माझ्या लेवलला जर विचाराल तर मला असं काही वाटत नाही.
दादा, नाशिक मुंबई महामार्गावर खड्डे.
Bureau report, SBN Marathi, Nashik.